मी नाना पाल्याचं आलेलं आहे. अरे नासक्या, तू हळद काढायची आहे काय? तू काम करूनच की नाही निंदाय कुठं नेतात का?
या महिलेचा आक्रोश पाहून डोळ्यात पाणी येईल, कारण तिच्या डोळ्यादेखत तिच्या घरातली महिला tractor सह विहिरीत पडताना तिने पाहिलंय. nanded जिल्ह्यातल्या आलेगाव शिवारात हळद काढण्यासाठी मजूर घेऊन जाणारा tractor ट्रॉलीसह विहिरीत पडला आणि एकाच गावातल्या 7 महिलांना जीव गमवावा लागला. या tractor मध्ये 10 मजूर होते. यातल्या 7 महिला मजुरांचा मृत्यू झालाय. त्यापैकी दोघांना जिवंत बाहेर काढण्यात यश आलंय. या सगळ्या महिला हिंगोली जिल्ह्यातल्या गुंज इथल्या होत्या. tractor चालकाचा ताबा सुटल्याने tractor ट्रॉलीसह रस्त्याच्या कडेला असलेल्या 70 फूट खोल असलेल्या विहिरीत कोसळलं. ड्रायव्हर अल्पवयीन असल्याचा आरोप आता होतोय.
शिवाजी काशीनाथ सरोदे. मी दोन महिन्याला वाचिलं. पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती गुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
7:30 वाजता घटना घडली. हो.
बरं, tractor कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही tractor मध्ये होते का?
कोसळ नाही, मी tractor मध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमाच्या.
हा. तर तुमची महिला पण tractor, तुमची पत्नी पण tractor, हा, त्यांना तुम्ही बघितलं की आल्यावर?
पत्नी सुद्धा tractor मध्ये होती. हो. नाही ना, बघितलं दिसलं ते tractor मधातच गेलं डायरेक्ट.
बरी, घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, tractor कुठलं होतं?
tractor इथं सुद्धा आले होतं,
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेलाय?
पळून गेला. इथे नाही, गुंजचे होते, गुंजचे, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
वसमत तालुक्यात.
भैमुगरून जायला. हो. लहुजी नगर गुंज. टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं. हां, मला 7 होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.
आज सकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका nanded येथे शेतमजूर महिला एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि 1 पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं tractor मध्ये जात असताना ते पूर्ण tractor ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचलेत, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSB सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता 7 महिलाची आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
वसमत तालुक्यातल्या गुंज गावावर एका क्षणात शोककळा पसरली आहे. मुख्यमंत्र्यांनी मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांच्या मदतीची घोषणा केली आहे. पण अशा प्रकारे अल्पवयीन ड्रायव्हरच्या हातात tractor देणाऱ्यांवर कारवाई होणार का, असा सवाल आता उपस्थित होतोय. नांदेडहून नागोराव भांगे पाटील, Lokmat.com.